नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्ह्यात PMश्री जिल्हा परिषद हायस्कूल देऊळघाट येथे जागतिक विद्यार्थी दिन व वंदे मातरम 150वा वर्धापन दिन साजरा. देऊळघाट PMश्री जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाट येथे महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे परिपत्रक दिनांक 27 ऑक्टोबर 2017नुसार प्रत्येक शाळेमध्ये दिनांक 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात यावा असे शासन निर्देश असल्यामुळे आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेतील पहिला दिवस 7 नोव्हेंबर 1900ला आज 125 वर्षे पूर्ण झाले. हा दिवस जागतिक विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला गेला. त्यानिमित्ताने शाळेत भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे पत्र दिनांक 27 ऑक्टोबर 2025 अन्वये स्व. बंकिमचंद्र चटर्जी रचित वंदे मातरम या भारताच्या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्षे पूर्ण झाल्याचे औचित्य साधून दि. ऑक्टोबर 31, 2025 ते दिनांक 7 नोव्हेंबर 2025 पर्यंत शाळेमध्ये तर रोज वंदे मातरम गीताचे सामूहिक पठण करण्यात आले. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सामूहिक परिपाठामध्ये वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. याप्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमांमध्ये शाळेचे प्राचार्य श्री आर. आर. सय्यद यांनी आपल्या भाषणातून वंदे मातरम या शब्दाची व्युत्पत्ती आणि अर्थ तसेच वंदे मातरम गीताचा इतिहास आणि त्याचे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्व याबाबत विद्यार्थ्यांना विस्तृत माहिती दिली. त्याचप्रमाणे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा दिनांक 7 नोव्हेंबर 1900 रोजी त्यांच्या शाळेतील पहिल्या दिवसाविषयी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शैक्षणिक विचार याबाबत तसेच सर्वांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रमाणे आजन्म विद्यार्थी राहावे आणि ज्ञान संपादन करत राहावे असे सर्वांना आवाहन केले. आजचा प्रत्येक विद्यार्थी हा या देशाचे भविष्य आहे. त्यामुळे आदर्श विद्यार्थी निर्माण होणे काळाची गरज आहे. शिक्षण हेच उन्नतीचे एकमेव साधन आहे आणि त्यासाठी आवश्यक असलेल्या कठोर परिश्रमांची जाण सर्व विद्यार्थ्यांना होण्यासाठी दिनांक 7 नोव्हेंबर हा दिवस दरवर्षी विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो, असे शाळेचे प्राचार्य यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री ए. एस. कड, उच्च श्रेणी सहाय्यक शिक्षक यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.